जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा होनवडज मुखेड सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. मुखेड तालुक्यातील होनवडज येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा येथे सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात स्त्रियांसाठी शाळा सुरू करणाऱ्या स्त्री उद्धारक राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले यांच्या शालेय समितीचे अध्यक्ष माधव फिरंगवाड यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन माधव फिरंगवाड, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कोमल कुणाल कांबळे, सरपंच, ग्रामपंचायत होनवडज, बालाजी देवराव पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, शंकरराव पाटील, पोलीस पाटील, नागनाथराव पाटील, मार्केट कमिटी संचालक मुखेड, पांडुरंग पाटील, माजी सरपंच सीमाताई संतोष पाटील, उपसरपंच, सुषमा सचिन जोंधळे, उपाध्यक्ष, शालेय व्यवस्थापन समिती, माकणे व्यंकटराव विठ्ठलराव, माननीय गटशिक्षण अधिकारी, संभाजी जाधव कुसुमकर, एस डी प्राथमिक शाळा जांभळी तांडा, प्रकाश माकणे, कबीरदास कांबळे, प्रदीप कांबळे, मेलारे उमाकांत गोविंदराव, केंद्रप्रमुख, जाधव नरसिंग विठ्ठलराव, घाटे देवशाला, पुंडलिक वार जाधव, गंगाबाई मारुतीराव आडेशंकर हरी, षटकार महादेवी, सोनटक्के देवराव नारायण, करकेलवार शशिकांत राजेंद्र, गायकवाड व्ही टी व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी राजू रोडगे, मुखेड, नांदेड.
च्या घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.